आज आम्ही भिवंडी वाडा मनोर या हायवेवर जमलेला आहोत. मंडळी बघा, तुमच्या तुम्हाला सगळ्यांना कळतंय की इथे किती मोठी ट्रॅफिक आहे. गेल्या दोन दिवसापासून भयंकर ट्रॅफिक इथे होत होती. शासनाने मंजूर केलेला कोट्यावधीचा रस्ता आहे आणि साधे खड्डे बुजवले जात नाही. या खड्ड्यापासून जनतेला कुठेतरी दिलासा मिळावा अशी कारवाई करण्यात यावी अशी मी या ठिकाणी विनंती करत आहे.
अंबाडी येथे दिघाशी फाटा इथे एक रस्त्यावर उभा आहे. कमीत कमी चार ते पाच वर्षापासून हा रखडलेला रस्ता आहे. याची वर्क ऑर्डर होऊन सुद्धा हा रस्त्याचं काम पूर्ण का होत नाही?
भिवंडी वाडा या रोडची जी काही दुर्दशा झालेली आहे, या दुर्दशेला जबाबदार असणारे प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आज आपण वाडा भिवंडी रोडवर जुगाडफाटा येथे साईत ढाब्यावर आपण उभा आहे. तिथे या भिवंडी वाडाची दुर्दशा झाली. या दुर्दशेला इथला आमदार, इथला खासदार एकदम शंभर टक्के जबाबदार आहे. का त्या लोकांना माहीत आहे आमचा वाडा भिवंडीचा जो कर मतदार आहे तो पाचशे हजार रुपयाला विकत त्यांना भेटतो, त्यांची ती सहानुभूती झालेली आहे. आणि या पाचशे हजारामुळं आमची दुर्दशा आहे. कारण कालच्याच गोष्टीमध्ये आमदारांनी जर खड्डे भरले त्या साहेबाच्या समोर, तर लोकप्रतिनिधी साहेब का आमदार यांनी त्याचा खुलासा करावा. मी रमाकांत पाटील पालकना बोलतोय.
प्रेक्षको नमस्कार, मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षको, भिवंडी-वाडा रोड हा सद्यस्थितीमध्ये मृत्यूचा सापळा बनलेला आहे. कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अवैध युतीमुळे या रस्त्याची जी प्रचंड दुरावस्था झालेली आहे, त्या खड्ड्यामय रस्त्याला कोणी वालीच नाही अशी स्थिती सद्यस्थिती निर्माण झाली आहे. कॉन्ट्रॅक्टर बिल काढून खातेत, अधिकारी कमिशन खातेत आणि जनता मात्र हवालदिल होऊन शांतपणे या खड्ड्यातून प्रवास करत आहे. भिवंडी वाडा हा चाळीस किलोमीटरचा प्रवास करताना या रस्त्यात कोणाची वाहनं बंद पडत आहेत, कोणाचे वाहनाचे पाट पडत आहेत, कोणाचा अपघात होते, एखादी महिला रस्त्यातच डिलिव्हरी होते, एखादा रुग्ण वेळेवर हॉस्पिटलला पोचू न शकल्याने रस्त्यातच दगावते. ठिकठिकाणी रोजच ट्रॅफिक होते. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो की अवजड वाहनं, या रस्त्यातून वाहनं कशी चालवावी असा प्रश्न वाहन चालकांना तिथे सतावते. अगदी स्पष्ट बोलायचं तर जनावरांच्या चालण्याचा सुद्धा हा रस्ता राहिलेला नाही. मात्र याचे स्वयंसूतक ना कॉन्ट्रॅक्टरांना, ना प्रशासकीय अधिकाऱ्यांना, लो ना लोकप्रतिनिधींना की ना इथल्या पालकमंत्र्याला. हो, पालकमंत्र्यांना, कारण ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले शिवसेना पक्षाचे प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून संवेदनशीलता जराही दाखवत नाहीत. त्यामुळेच भिवंडी ग्रामीणचे त्यांच्याच पक्षाचे आमदार शांताराम मोरे ह्या रस्त्याच्या प्रश्नावर पुरत्या हतबल झालेले दिसत आहेत. आणि या खड्ड्यांच्या प्रश्नावर काल परवा आमदार शांताराम मोरे यांनी स्वतः घमेली घेऊन एक खड्डे भरण्याचा केविलवाणे प्रयत्न केला. खरं तर आमदार महोदयांनी या खड्ड्याच्या प्रश्नावरती ठेकेदाराला रस या खड्ड्यामध्ये उतरवून स्वतः घमेली फावडी देऊन त्याला हे खड्डे भरण्याची सजा दाखवत हिसका दाखवायला हवा होता. परंतु प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टरांच्या अभद्र लॉबीपुढे आमदार महोदय पूर्णतः या प्रश्नावर हतबल झालेले जनतेने पाहिले. भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे हे तसे पाहिले तर एकदम साधे सरळ राजकारणी. राजकारणातले छक्के पंजे त्यांना अजिबात आवडत नाहीत. मात्र या साधेपणाचाच तोटा आज रोजी येथील जनता सहन करत आहे. गेले दोन वर्षे या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांच्या संगनमताने शेकडो कोटींची नुसती दुरुस्तीची बिले प्रॉपर काम न करता थुकमपट्टी लावून काढत आहेत. तीन कॉन्ट्रॅक्टरांनी वाटून घेतलेला हा रस्ता दोन दोन तीन तीन किलोमीटरचे छोटे पीस करून दोन दोन तीन तीन महिने तसाच खोदून मनमानीप्रमाणे बनवत आहेत. त्यामुळे राज्यातील सर्वात खराब रस्ता म्हणून या रस्त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. आम्ही पाहिलं आहे की भिवंडी ग्रामीणमधून हॅट्रिक साधणाऱ्या शांताराम मोरे यांनी आमदार म्हणून डी पी सीच्या म्हणजेच जिल्हा नियोजनच्या मीटिंगमध्ये या रस्त्याविरुद्ध वेळोवेळी आवाज उठलेला. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एप्रिल मे महिन्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगमध्ये या रस्त्याविषयी आमदार शांताराम मोरे यांनी या रस्त्याविषयी प्रश्न विचारून संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडून या कामाची मुदत संपलेली नाही, कॉन्ट्रॅक्टर रनिंग बिलं मागतात असे जुजबी कारण देत त्यामुळे हे काम संथ गतीने सुरू आहे असं साधं उत्तर देण्यात आलं. मात्र पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या रस्त्याविषयी ना काही सूचना देण्यात आला की नाही ठोस कारवाईचे कोणत्या प्रकारचे आदेश देण्यात आले, हे आम्ही स्वतः पाहिले. त्यामुळं काल परवा आमदार महोदयांना या रस्त्यावरची खड्डे बुजवण्यासाठी स्वतःच्या खांद्यावर घमेले पावडे घेऊन केविलवाणा प्रयत्न करताना आम्ही पाहिलं. मात्र आमदार शांताराम मोरे यांनी हतबल न होता स्वतःच्या शासनाविरुद्ध आक्रमक व्हायला पाहिजे आणि पहिलीच टर्म असलेले वसई विधानसभेच्या भाजपा आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवायला हवं. त्यांचे अनुकरण करून आक्रमकतेने हा प्रश्न सोडवावा असे आम्हाला वाटते. कारण जिल्ह्याचे पालक असणारे आणि नियोजनाचे प्रमुख असणारे या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे हे अगदी दहा टक्केही या जिल्ह्याच्या प्रती संवेदना दाखवताना आम्हाला दिसत नाहीत. पालकमंत्री पदाला न्याय देताना दिसत नाहीत. ठाणे आणि पालघर जिल्ह्यांनी एवढं त्यांच्यावर भरभरून प्रेम करूनही या जिल्ह्यांकडे लक्ष न देता त्यांची जन्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्याकडे जास्त लक्ष ठेवून येत. त्यांची मागची टर्म ही अशीच होती आणि सद्यस्थितीत ही त्याची पुनरावृत्ती होताना आम्हाला दिसत आहे. भिवंडी-वाडा रोड रोड असो की चिंचोटी कामर रस्ता, पालकमंत्र्यांना जराही सोयीसुतक या प्रश्नी असलेलं आम्हाला दिसत नाही. ठाणे शहर असो की कल्याण डोंबिवली क्षेत्र, हे क्षेत्र वगळता पालकमंत्री म्हणून त्यांची कोणतीही आत्मीयता इथे दिसत नाही. भिवंडी ग्रामीणसह पूर्णतः ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात कोणतीही व्हिजिट त्यांनी एकही व्हिजिट आम्हाला या कालावधीमध्ये इलेक्शन नंतर मारलेला दिसत नाही. इथे दुर्दैवाने म्हणावेसे वाटते की ठाणे जिल्हा कर्मभूमी असताना सुद्धा आपली जन्मभूमी असलेले सातारा जिल्हा व त्यांचं दरेगाव हेच ते कर्मभूमी समजून तेथेच लक्ष देताना दिसत आहेत. वेगवेगळ्या योजना व आराखड्यांचा पाऊस ते सातारा जिल्ह्याकरताच उठाबसा करताना आम्हाला दिसत आहेत. प्राधान्यक्रम ते तिथेच देतात. ठाणे जिल्ह्यात रुग्णांना नेण्यासाठी वेळेवर ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. ग्रामीण रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये सर्पदंशामुळे लस उपलब्ध नाहीत, त्यामुळे रुग्ण दगावतात. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही. मागच्या टर्मलाही ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई या आपल्या सातारा जिल्ह्यातील गाववाल्याला इथे पालकमंत्री म्हणून नेमले होते आणि त्यांनी देखील अशीच असंवेदनशीलता दाखवली होती. त्यामुळे नामदार एकनाथ शिंदे हे पालकमंत्री नक्की कुठले आहेत, ठाणे जिल्ह्याचे की सातारा जिल्ह्याचे, हा प्रश्न आम्हाला पडला आहे. पालकमंत्री हे एरवी इतर वेळेस पक्षप्रवेशामध्ये व्यस्त असतात, त्यामुळे नामदार एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री सोडावे आणि आपल्याच पक्षातील एखादा भूमिपुत्र आमदार इथला पालकमंत्री म्हणून करावा असे आम्हाला वाटते. कारण उपमुख्यमंत्री असणाऱ्या एखाद्या व्यक्तीने उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री असतानाही त्यांनी जर ठरवलं तर एका क्षणात ते ग्रामीण भागाला आणि ठाणे जिल्ह्याच्या या दुरावस्था झालेल्या रस्त्याला न्याय देऊ शकतात. त्यांनी इच्छाशक्ती दाखवली, कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनाला धारेवर धरले, आपला हिसका दाखवला तर अवघ्या तीन महिन्यात या पूर्ण रस्त्याचे बांधकाम होऊ शकते.
किंवा आठवडाभरामध्ये अगदी चांगल्या क्वालिटीची डागडुगी शक्य आहे. मात्र त्यासाठी इच्छाशक्ती हवी, जनतेप्रती आत्मीयता हवी. त्यामुळे जनतेने रुद्ररूप धारण करून आक्रमक होणे हाच यावर उपाय आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक व शेअर करा व आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद.